आयुष्यात कितीही टेन्शन घेतलं ना तरी टेन्शन काही कमी होत नाही आणि प्रॉब्लेम काही सॉल्व होत नाही. म्हणून आपल्या धुंदीत जगायचं. लोक काय नावं ठेवायला तर प्रत्येक वळणेवर तयारच असतात. तर हॅलो फ्रेंड्स, जय भीम सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी इकडे संगमनेरला जाताना थोडा म्हणजे आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची होती, तर मी इकडे आली होती संगमनेरला. तर तिथला थोडासा शूट घेतला आहे. असं हिरव्या वातावरणात घरी घरी बसून असं कोंडल्यासारखं होतं ना, जेव्हा आपण असं बाहेर पडतो आणि बाहेरचं हिरवंगार वातावरण आपण अनुभवू शकतो, तेव्हा खूप छान वाटतं. नाहीतर घरच्या घरी तेच तेच रोजची किटकिट, रोजचं टेन्शन, रोजची कामे आणि कितीही काही केलं तरी जे बाकीचे लोक असतात ते नावं ठेवायला तर तयारच असतात. तरी ते काय झालं होतं मित्रांनो, आम्ही जे म्हणजे घरी चक्की आहे ना, तर त्याच्यामध्ये पीठ दळायला लावलं होतं. तर बघा, पीठ असं पिवळं झालं आहे ना, आणि ते ह्या कारणामुळे झालं आहे की दळण करायच्या आधी आम्ही हळद दळायला लावली होती, त्याच्यामुळे पीठ पण हे झालं, पिवळं झालं. तर चपात्या अशा पिवळ्या होतात. मग नंतर संध्याकाळची कामे आपली. हा व्हिडिओ आहे 5च्या दरम्यानचा. सगळे जेवण वगैरे झालं दुपारचं, म्हणजे थोडं उशिराच झालं होतं त्या दिवशी जेवण. आणि भांडे वगैरे घासून घेतले, किचन कट्टा वगैरे साफ केला आणि गॅस वगैरे पुसून घेतला. हे किचन कट्टा किती साफ केला ना तरी बघू शकता कसे पांढरे पांढरे डाग दिसतात त्याच्यावर. पण आता आहे जसं आहे तसं आहे, आपण आनंदात आहो. तर सगळे भांडे वगैरे घासून घेतले, किचन कट्टा वगैरे साफ केला आणि थोडीशी इकडे मला ब्लाऊज शिवायला टाकले होते, तर ते आणायला जायचं होतं. तर मी सिंपल अशी रेडी झाली. इथे बघू शकता, आपण काही जास्त मेकअप करत नाही आणि आपल्याला मेकअप करायला काही आवडत नाही जास्त. असंच आपलं साधं सिंपल राहणं असतं. थोडासा केस वगैरे करायचे, टिकली वगैरे लावायची, थोडासा पावडर लावला तर लावला, नाहीतर दुसरं काही आपण लावत नाही जास्त. आणि घरचा पण असाच आणि बाहेरचा पण असाच असतो मेकअप आपला, जास्त काही लावायला आवडत नाही.
आणि ते काय झालं होतं, मी सांगते ना, मी माझ्या मुलाला अंगणवाडीत घेऊन जाते रोज, तर त्या दिवशी खूप वैताग आला होता बसायचा तिथे, काय करायचं ना. वैतागाचं सोडा, पण मुलाला इतके दिवस झाले मी शाळेमध्ये घेऊन जाते, पण तो अजूनपर्यंत बसत नाही. त्याच्यामुळे खरंच मला हे आलं होतं की काय करावं, किती दिवस बसावं याच्यासोबत. नंतर आपली कामं असतातच तिकडून आल्यावर. मग मस्त असे पोहे बनवले होते, बघू शकता मी अशा प्रकारचे पोहे बनवले होते. तुम्ही पण या टेस्ट करायला. आणि मित्रांनो, माझ्या व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट करून सांगत जा की तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात की नाही आवडत. कारण की मी खूप दिवसापासून प्रयत्न करते, पण अजून काही आपलं चॅनल इतकं ग्रो नाही झालेलं. करायचं आहे, तुमचा सपोर्ट असू द्या. सपोर्ट असल्याशिवाय काहीच होऊ शकणार नाही. कारण की प्रत्येकाची काही ना काही गरज असते व्हिडिओ बनवण्याची किंवा यूट्यूबवर चॅनल ओपन करण्याची खरंच गरज असते, म्हणूनच करतात. चला असू द्या, असं काही नाही, पण व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट करून तरी सांगत जा की व्हिडिओ आवडला की नाही आवडला, त्याच्यामध्ये काय चेंजेस करायला हवे काय नाही. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा, मी नक्की त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर असा होता व्हिडिओ, तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. तसं अजूनपर्यंत एवढं काही जास्त बोलायला येत नाही, पण तरी प्रयत्न करत आहे मी. जर तुमचा सपोर्ट असला तर आपण नक्कीच पुढे जाऊ. ओके, तर धन्यवाद.